संगनमताने या जमिनी विक्रीचा आणि खरेदीचा एजंटगिरी झाली होती, यामध्ये जे संगनमताने होते त्यांच्यावर कारवाई करण्याचे आदेश देणार का? आणि दुसरा प्रश्न, ही चुकीच्या पद्धतीने झालं त्याची आदेश तुम्ही रद्द करणार आहात का?
माननीय मंत्री महोदय.
माननीय सभापती महोदय, कोरेगावमध्ये ही गोष्ट खरी आहे शशिकांत शिंदेची, फ्रॅगमेंटेशन ॲक्ट तुकडाबंदी कायद्याचा पूर्णपणे भंग झाला आहे. पूर्णपणे जेवढा भंग करता येईल जेवढा करता येईल तेवढा सारे अधिकार नसताना संपूर्ण कायद्याला गुंडाळून, आणि याच्यामध्ये ही गोष्ट खरी आहे, अनेक कूपनलिका करता फ्रॅगमेंटेशन ॲक्टनुसार मंजुऱ्या दिल्या आहेत. मला असं वाटतं की या प्रकरणामध्ये आता हे छोटे छोटे लोक आहे फार, म्हणजे यांनी तुकडे तुकडे करून आता या जमिनी म्हणजे यांना घरच बांधायचे आहे, ॲक्च्युली घरं बांधायचे आहे, पण कूपनलिकेच्या नावानं तुकडा पाडला, कारण फ्रॅगमेंटेशन ॲक्टमध्ये रहिवासी करता येत नव्हतं. त्यामुळं मला असं वाटतं आता आपण समोर गेलो आहे, म्हणजे आपलं सरकार देवेंद्र फडणवीसच्या सरकारने निर्णय घेतला आहे की तुकडेबंदी कायदा रद्द करण्याचा, त्यामुळं आता हे रेग्युलाइज करावं लागतील ह्या लोकांना जे तुकडे झाले आहेत त्यांचे. पण हे गोष्ट खरी आहे की कायदा असताना अशा पद्धतीचं कायद्याचा धाक नाही, अशा कायद्याचा धाक नसलेले प्रकरण आहे. त्यामुळं मी याच्यामध्ये जे ADO आहे, धोंड प्रकल्पाची पाटचारी तोडली, मग ते आपला प्रश्न लागला होती, पाटचारी दुरुस्त झाली, उपनलिका झाली, म्हणजे आपला प्रश्न बिलकुल योग्य आहे. आमचं या ठिकाणी चुका झाल्या आहेत, त्या चुका आता फ्रॅगमेंटेशन ॲक्ट रद्द झाल्यामुळे दुरुस्त करू, परंतु ज्या ज्या अधिकाऱ्यांनी याच्यामध्ये भंग केला आहे त्या सर्वांची नाव माझ्याकडे आहे, त्याची यादी फार मोठी आहे, त्यामुळे याच्यावर सर्वावर विभागीय चौकशी मी करतो आणि विभागीय चौकशी करून महिन्याभराच्या आतमध्ये जो दोषी असेल त्यावर कारवाई करू.
बाजूला प्रॉम्प्टिंग करा बसलेत काय? माझा प्रश्न असा आहे की तुम्ही तुकडाबंदीचा कायदा केलेला आहे, त्याचं स्वागत आहे, नागरी वस्तीमध्ये आपण केलेला आहे. काही या ठिकाणच्या विक्री ह्या ग्रामीण भागातल्या असलेल्या गावामध्ये छोट्या छोट्या झालेल्या आहेत. या संदर्भामध्ये जिथे तुकडाबंदीच्या संदर्भातून तुमचं आम्ही स्वागत केलेलं आहे आणि तुम्ही धाडसी निर्णय घेताय तर आम्ही निश्चितपणाने अभिनंदन केलं आहे. पण ग्रामीण भागामध्ये सुद्धा तुकडाबंदीच्या बाबतीमध्ये निर्णय घेणं गरजेचं आहे, जिथं आवश्यकता असेल तिथे. परंतु हा निर्णय आपण घेणार आहात का? एक. आणि तुम्ही मगाशी उत्तर दिलंय, त्या उत्तरमध्ये चौकशी अहवाल तुमच्याकडे आलेला आहे, सगळं तुम्ही मान्य केलेलं आहे.
सरकारी रुग्णालय अधिक सक्षम करण्यासाठी रिक्त पदे
यावरती जोर देणं गरजेचं असताना खाजगी कंत्राटदाराच्या.
यामध्ये मी कोणाचं रद्द करा असं म्हणणार नाही. याच्यामधले एजंट आणि यांच्या फौजदारी गुन्हे दाखल झाले पाहिजे. गरिबावर मी अन्याय करा असं म्हणणार नाही, ज्यांनी घर बांधलं त्यांच्यावर अन्याय करा म्हणणार नाही. पण हे रॅकेट होतं, ज्यांनी गरिबांचे पैसे घेतलेले आहेत त्या असलेल्या एजंट फौजदारी गुन्हा दाखल करून त्याची चौकशी करून जे अधिकारी आणि जे एजंट होते त्यांच्यावर कारवाई करणार.
अध्यक्ष महोदय, ह्या जे जो प्रश्नाधीन जमीन आहे या प्रश्नाधीन जमिनीमध्ये जेव्हा फ्रॅगमेंटेशन केलं म्हणजे तुकडे पाडले तेव्हा ते ग्रीन झोन होतं. पण आता कालांतराने जी प्रपोज DP आहे कोरेगावची त्याच्यामध्ये येलो झोन प्रपोज केला आहे, अजून DP मंजूर नाही. हां, म्हणजे तुम्हाला माहिती करता त्यांनी काय केलं, DPमध्ये एजंट लोक असतील त्यांनी DP टाकून घेतलं, पैसे घेऊन घेतले. पण एक गोष्ट खरी आहे, यामध्ये जे एजंट आहे आणि एजंट इन्व्हॉल्व असल्याशिवाय आमचे अधिकारी काही इतकं सोपं नाही जे केलं आहे आणि हे राज्यामध्ये अनेक ठिकाणी झालं आहे. तर मी आपल्याला एकच सांगतो की हे जे विभागीय चौकशीमध्ये दोषी आढळणारे आणि कायदा हातात घेऊन त्या ठिकाणी काम करणारे, कायदा हातात घेऊन त्या ठिकाणी चुकीचं काम करणारे आणि त्या ठिकाणी तिसरं जे एजंट आहे याच्यामध्ये मी एजंटची मात्र पोलिसाकडून चौकशी करतो आणि त्या पोलीस चौकशीमध्ये आमचे अधिकारी आले तर आम्ही कारवाई करू.
तुमचा प्रश्न आहे नंतर. प्रश्न क्रमांक 6, 2804, अनिल परब.
प्रश्न क्रमांक 6.
सभापतीमध्ये छापल्याप्रमाणे.
सभापती महोदय, माननीय मंत्री, सरकारचं चूक असेल तर चूक, बरोबर असेल तर बरोबर, अतिशय स्पष्ट आहेत. नागपूरचे आहेत ना, गडकरी साहेबांकडनं तालीम घेतलेली आहे, सरकारच्या विरोधात पण बोलायला कमी नाही करत, अशी त्यांची ख्याती आहे. पण त्या अधिकाऱ्यांवर काय वचक बसणार आहे की नाही? गडकरी साहेब कसे म्हणतात, अधिकाऱ्यांनी ऐकलं ना तो सोलून काढीन. आता किती लोकांना सोलतात ते बघायचं आहे, ते हतबल झालेले दिसत आहेत. माझा साधा प्रश्न असा आहे की ह्या उल्हासनगर आणि वालधुनी नदीमध्ये ज्या संस्थेने भराव टाकलाय, भराव काढण्यासाठी तुम्ही नोटीस दिली आहे, त्यांच्यावरती 10 कोटीचा दंड केलेला आहे. अरे तुम्ही त्यांच्यावरती गुन्हे दाखल करताय, 10 कोटीचे दंड करताय, तरी देखील हे लोक तुम्हाला बदत नाहीयेत. 25 तारखेला तिकडे व्हिजिट झाली, नगरसेवकांनी केली, तिकडे ते मी कल्याणकर समितीचे जे प्रमुख आहेत त्यांनी केली, गुन्हा दाखल केलाय. आणि आता उत्तरात काय म्हटलंय, गुन्हा दाखल आहे आणि चौकशी अजून चालू आहे. ही काय बॉम्बलाशी चौकशी आहे काय? 25 पासून आजपर्यंत चालू आहे. अरे ही चौकशी भर टाकली आहे, कोणी टाकली आहे, गुन्हा दाखल करा, त्याच्यावरती आरोप नक्की करा, चार्जशीट फाईल करून टाका. किती दिवस चालणार ही चौकशी? हे काय चाललंय? आणि तुम्हाला दंड 10 कोटीचा दंड आहे, तो दंडामध्ये त्याने किती पैसे भरलेत? एकही पैसा भरलेला नाही आहे. मग अशा ज्या संस्था तुम्हाला आडव्या उभ्या मारतायत, यांच्या बाबतीत तुमचं धोरण काय आणि जो गुन्हा दाखल केलाय त्या गुन्ह्याची कारवाई कडक करून या संस्थेकडनं 10 कोटी रुपये तुम्ही किती दिवसात वसूल करणार?
माननीय मंत्री महोदय.
माननीय सभापती महोदय, बदलापूरच्या या प्रकरणामध्ये महसुली कारवाई झाली आहे. तर महसुली कारवाईमध्ये 10 कोटी दंड झाला आहे, 10,16,17,141. आता आपल्याकडे आतापर्यंत गौण खनिजमध्ये एकच बाब महसुली दंड झाला की गृह खात्याची कारवाई करायची नाही किंवा गृहाची केली तर महसुली करायची नाही. परवा माननीय मुख्यमंत्र्यांनी आता मंजुरी दिली की कुठलाही गौण खनिज तुम्हाला आढळलं, म्हणजे ते रेती असो, गिट्टी असो, कुठलंही असो, पण या गौण खनिजामध्ये दोन्ही कारवाई एकावेळी करायच्या, गृहाची आणि महसूल. त्याचे आदेश आता अधिवेशनाच्या पूर्वीच, म्हणजे मी आता उद्या निवेदन करणार आहे की महसूलमध्ये दोन्ही कारवाई एकावेळा होतील. म्हणजे जर सँड रेती पकडली तर रेती गुन्हा गृहाकडे दाखल होईल आणि महसूलकडे दाखल होईल. महसूल दंड वसूल करेल आणि गृह गुन्हा दाखल करेल, म्हणजे पोलीस स्टेशन. एक त्याच्यामध्ये एक सांगतोय पुढचं धोरण, जे मी तुम्हाला विचारलं पुढचं धोरण काय. आता राहिला प्रश्न याच्यामध्ये या संस्थेने काही 10 कोटी दंड भरला नाही तर खरं तर ही एक सत्संग संस्था आहे आणि तिथे अनुकलचंद्र ठाकूर गुल या नावाने तिथे एक सत्संग भरतो. हे खूप जुने गुरु होते, 1,500 अनुयायी आहे. 4 वेळा तिथे तिथे ते जे नदी काठचा जो त्यांचा जमीन आहे, 10 हेक्टर जमीन आहे, तिथे त्याचा सत्संग भरतो. यांनी तिथे जे म्हणजे जी वस्तू आहे ती सांगायला पाहिजे आपल्याला. यांच्या शेतात ते पाणी जात असल्यामुळं, पूर्ण त्या सत्संगापर्यंत पाणी येत असल्यामुळं यांनी आपल्या जमिनीतली जी माती काढून त्या बांध बांधण्याचा प्रयत्न केला त्या येणाऱ्या पुराच्या पाण्याच्या भागावर. पण यांनी चूक काय केली, जेवढी आपल्या जमिनीतलं माती उत्खनन केली तेवढी त्यांनी नदीपात्राच्या भागात टाकली, नंतर उचलून मग इकडे टाकणार असं त्यांनी भूमिका व्यक्त केली त्यांनी. म्हणजे अशी त्यांनी प्लान तयार केला. मग या तक्रारीवर एक आंदोलन झालं. या तक्रारीवर कारण यांच्या जमिनीत जे उत्खनन केलं त्यांनी नदीच्या पात्रामध्ये भराव टाकला, तो भराव पकडला गेला. तर यामध्ये आपण 3 पोकल्यान जप्त केले, कारवाई केली. पण आता ही त्याची सत्संग भजन कुमार राय सत्संग आता ती चालवतात तिथे. आपल्याला एवढंच बघावं लागेल की हा सत्संग जे चालवतात त्यांच्यावर एक ते गुरु आहेत तिथले, त्याच्यावर कारवाई आपण त्या संस्थेवर केली आहे.
नाही, याच्यामध्ये आता ऑलरेडी पोकलँड अटक हे आपले आणि ते सत्संग आहे चांगल्या पद्धतीचं. फक्त आपण एवढंच करू, आता काही केलं नाही त्यांनी. नदीचा जो भराव पाणी आतमध्ये येत होतं त्या भरावाला भरण्याकरता आपलीच जागा खोदून त्या ठिकाणी माती टाकायची, त्या नदीपात्रात माती टाकली, ती माती उचलून आता इकडे टाकायची आहे, त्यांचा भराव भरायचा आहे. पण त्यांनी कुठलीच परवानगी घेतली नाही, गोष्ट खरी आहे. त्यांनी कुणाचंच त्या ठिकाणी परवानगी न घेतल्यामुळं आपण सारं जप्त केलं. फक्त आता यांना फौजदारी गुन्हा दाखल करणे, त्यांच्यावर फौजदारी गुन्हा दाखल करायचा का की ज्यांनी पोकलँड चालवले किंवा त्या कॉन्ट्रॅक्टरवर करायचा, हा एक भाग आहे, तेवढा आम्ही तपासतो. पण 10 कोटी दंड केला आहे तो वसूल महिन्याभरात करायचा असतो. एक महिना मुदत कालच संपली आहे. आता पुढची 10 कोटी वसूल करायची कारवाई आम्ही त्या ठिकाणी सुरू केलेली आहे.
प्रवीण दरेकर.
पण भावना जी होती ती अशी होती, आपल्या माहिती सभागृहाला माहीत असली पाहिजे.
बरं, छोटा विषय देत असला तर मुंबईत तर या भरावाने सभापती महोदय खाडी किनाऱ्याची वाट लावून टाकली. जे सगळ्या खाडी किनाऱ्यालगत मॅनग्रोव्ह वगैरे आहेत तिकडे बिल्डर भराव करतायत आणि त्या ठिकाणी तक्रारी वारंवार करून त्याच्यावर ॲक्शन सभापती महोदय होत नाही. माझ्या आपल्या माध्यमातून मंत्री महोदयांना विनंती आहे, गणपत पाटील नगर अख्खी वस्ती त्या ठिकाणी भराव होत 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 पुढे चालली. गणपत पाटील नगरला तक्रारी दिल्यात, तुमची रेव्हेन्यूची जागा आहे. मी साहेब आपल्याकडे अनेकदा विनंती केली की मुंबईतल्या रेव्हेन्यूच्या जागा तुम्ही ताब्यात घ्या, आरक्षित करा, करोडो रुपये मिळतील. परंतु तुमचे महसूलचे जे अधिकारी आहेत ते साठेलोटे बिल्डरशी करतात, भराव तिथे करतात, तिथे इमारत उभी राहते. म्हणजे बाजूला झोपडपट्टीत तुम्ही सुविधा देत नाही, दुसऱ्या बाजूला टावर उभा राहतो. माझी आपल्याला विनंती आहे, सगळ्या मुंबईच्या खाडीलगतच्या भरावाची चौकशी करा. एक गणपत पाटील नगरला शेकडो तक्रारी दिल्यात दहिसरच्या, आमच्या मनीषाताई चौधरी आमदार आहेत. महसूल विभाग कारवाई करत नाही, ना तहसीलदार ना कलेक्टर. त्या संदर्भात आपण काय करणार आहात आणि कारवाई करावी अशी विनंती आहे.
माननीय प्रवीण दरेकरजी, याची कारवाई सुरू झाली. आपल्या प्रश्नावर मागच्याच विधानमंडळात मांडलं होतं. आमच्या संपूर्ण महसुली जागेचं मॅपिंग सुरू झालं आहे. आमच्या महसुली जागेवर जेवढे भराव करून अवैध पद्धतीने कब्जा केले ते काढणं सुरू झालं आहे. मी तुम्हाला 11-12 प्रकरणात जी कारवाई झाली तीही सांगतो आहे. हा एक टास्क फोर्स आपण तयार करतो आहे आणि यामध्ये हा गणपत पाटील नगरचंही करू, पण आता तुमच्या माहितीकरता मी विशेष बाब म्हणून गृहाची म्हणजे होम गृह खात्याची आणि महसूलच्याही कारवाई दोन्ही एका वेळी करणे हेही सुरू केलं आहे. आणि मी आपल्याला आवर्जून सांगेल, मुंबई असो की महाराष्ट्र असो, महसुली जागेवर जेवढे चुकीच्या पद्धतीचे अतिक्रमण झाले आहेत फक्त गरीब माणसाचे जे प्रधानमंत्री आवास योजनेचे घरं सोडून, ज्या घरांना 2011 नुसार आपण प्रोटेक्शन दिलं आहे ते घरं सोडून, त्यानंतर मात्र व्यावसायिकांनी केलेले, बिल्डर्सनी केलेले, गुंडागर्दी करून झालेले सर्व अतिक्रमण काढण्याकरता या महाराष्ट्राचं मोठी मोहीम टास्क फोर्स तयार करून करणार आहे. आणि गणपत पाटील नगर यामध्ये सुद्धा 3 दिवसाच्या आतमध्ये आमचे जिल्हाधिकारी जातील आणि कारवाई करतील.
बंटी पाटील.
मंत्री महोदय अत्यंत सकारात्मक उत्तर देत आहेत. मला एक सूचना आहे म्हणून मी या प्रश्नावर, इरिगेशन डिपार्टमेंटतर्फे आपण रेड आणि ब्ल्यू लाईन करतो. आज या राज्यामध्ये जवळजवळ 100 नद्या आहेत आणि 5000 ते 6000 किलोमीटर नद्याचं क्षेत्र आहे. माझा स्पेसिफिक प्रश्न महोदय.